Chetan Repale, blue costume, कुस्तीला प्रारंभ. कोण होणार बाणेर केसरी किताबाचा मानकरी याचा फैसला थोड्याच वेळात लागणार आहे.
बाणेर केसरी कुस्तीसाठी या ठिकाणी कोथरूड मतदारसंघाचे माजी आमदार चंद्रकांतजी मोकाटे उपस्थित आहेत. आपणास विनंती, आपण सर्व उपस्थितांना तसेच पैलवानांना या ठिकाणी शुभेच्छा द्यायच्या आहेत. आपणास विनंती, आपण या ठिकाणी यायचं.
ग्रामदैवत भैरवनाथाच्या उत्सवानिमित्ताने बाणेर केसरी कुस्ती स्पर्धेचं ज्यांनी आयोजन केलं ते माझे मित्र श्री बाबूराव चांदेरे, डॉक्टर दिलीप मुरकुटे व त्यांचे सर्व सहकारी, सगळ्यांचं नामोल्लेख मी आता ज्येष्ठ सगळे गणनेच्या मान्यतेने पण म्हणजे पंचमंडळींचं पण या ठिकाणी मी कौतुक करतो. आपल्या सर्वांना ग्रामदैवत भैरवनाथाच्या उत्सवानिमित्ताने मी या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो आणि अशाच कुस्ती स्पर्धेचं भविष्यात सुद्धा आयोजन आपल्याकडनं हो आणि बाणेर ग्रामस्थ आणि बालेवाडी ग्रामस्थ असतील याबद्दल विशेषतः त्या ग्रामस्थांचं पण मी या ठिकाणी कौतुक करतो. कारण बऱ्याच वेळा खिशात पैसे असतात पण द्यायची दानत नसते, पण बक्षिसाच्या रकमा म्हणजे जे मग असे आम्हाला शेवरेवडी कुणीतरी पाठवली तर पूर्वी ते शेवरेवडीवर कुस्त्या व्हायच्या, आता तुम्ही इतक्या मोठ्या रकमा आज दिल्या तर त्याबद्दल सर्व ग्रामस्थांचं मी मनापासून या ठिकाणी आभार मानतो. ज्यांनी स्मरणार्थ दिले असतील, ज्यांच्या कौतुकाने दिले असतील त्या सर्वांचं मनापासून मी स्वतः या ठिकाणी आभार मानतो आणि आपल्या सर्वांना आणि आलेल्या सर्व मल्लांचे या ठिकाणी मी स्वागत करतो आणि आपल्या सर्वांचं मी पुन्हा एकदा शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. आपण या स्पर्धेला दिलेला शुभेच्छाचा कौतुक आहे. खरोखरच या बाणेर केसरी स्पर्धेसाठी अगदी तनाना मनाना धनाना कायना वाचना सर्वांनी खिशात हात घातला आणि 2.5 लाख रुपयापर्यंत एक प्रथम क्रमांकाचं पारितोषिक, 2 लाख रुपयाचा द्वितीय पारितोषिक, 1.5 लाख रुपयाचा तृतीय पारितोषिक. संयोजन आणि नियोजन कमिटीचा मी कुस्ती नियोजक आपलं मनापासून स्वागत करतोय.
उपस्थित सर्व पैलवानांना तसेच पाहुण्यांना महाप्रसादाची व्यवस्था केलेली आहे.
या ठिकाणी सर्व ब्राह्मण बाणेर ग्राम सर्व बाणेर ग्रामस्थांच्या वतीने त्यांना मानधन दिलं जात आहे. आपण व्यासपीठावरती या. त्याचबरोबर प्रसिद्ध उद्योजक राजेंद्र मुरकुटे पाटील यांचं या कुस्ती स्पर्धेसाठी आगमन झालेलं आहे. शाबास! शाबास! संयोजन आणि नियोजन कमिटीच्या वतीने आपलं स्वागत आहे.
74 किलो
लाल 2 निळा 0 गुण फलक आहे. लाल 2 निळा 0.
बाणेर केसरी कुस्तीसाठी 74 किलो वजनी गटामध्ये तृतीय क्रमांकाचं 50,000 रुपयाचं रोख बक्षीस पहिला सन्मान स्वीकारण्यासाठी या ठिकाणी यायचं आहे.
लाल 2 निळा 0 गुण फलक आहे. 1.5 मिनिट वेळ राहिलेला आहे.
खरोखरच हे कौतुक आणि हे कसं
बाणेर नागरी सहकारी पतसंस्थेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर दिलीपराव मुरकुटे आपणास विनंती, आपण आपला यांचा सन्मान करायचा आहे.
हो, जर कुठली स्पर्धा यशस्वी होत असेल तर तिचा आवर्जून नामोल्लेख करावा लागेल. ती बाणेर कुस्ती स्पर्धा. ह्याचं वैशिष्ट्य आहे की सगळ्यातल्या लहान संघटनेच्या
लाल 3 निळा 1.
साठी 70 किलो वजनी गटावरील द्वितीय क्रमांकाचं बक्षीस
संपलेल्या कुस्तीमध्ये प्रमोद सूळ अंतिम फेरीमध्ये.
संजय मधुकर तामाणे यांच्याकडून देण्यात आलेलं आहे. त्यांचा सन्मान या ठिकाणी होतोय. हा सन्मान करण्याची विनंती राष्ट्रीय कबड्डी खेळाडू अर्जुनराव शिंदे आपणास विनंती.
41 किलो अंतिम लढत.